मक्याचे बाजारभाव मागच्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जे होते ते या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बऱ्यापैकी सुधारलेले दिसून आले. मात्र मागच्या आठवड्याच्या तुलनेत काही ठिकाणी त्यात घसरण झाली तर काही ठिकाणी त्यामध्ये थोडीशी वाढ दिसून आली. एकंदरीत काय तर मक्याची हे बाजारभाव जे राहिले मागच्या महिन्याच्या तुलनेत ते आता बऱ्यापैकी मिळत आहेत, मात्र त्यात फार काही वाढ नाही आणि फार काही घट नाही. त्यामुळे हा आठवडासुद्धा मका उत्पादक शेतकऱ्यांना स्थिर बाजारभावाचा जाऊ शकतो असे संकेत या तेजीमंदी रिपोर्टवरनं मिळत आहेत. नमस्कार, Agro Shivar न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, वर्षाचा शेवटचा दिवस, महिन्याचा शेवटचा दिवस. सुरुवातीला तुमची माफी मागतो की बरेच दिवस व्हिडिओ करता आलेला नाही. अनेक याच्यामध्ये आता रुटीनमध्ये किंवा नियमितपणे हा व्हिडिओ करेन असं आता मी तुम्हाला सांगू शकतो येणाऱ्या वर्षामध्ये. जे चॅनलला नवीन आहे त्यांनी परत एकदा विनंती करतो की सबस्क्राईब करा. तुम्ही जेवढं सबस्क्राईब कराल किंवा जेवढं प्रतिक्रिया द्याल, प्रतिसाद द्याल, तेवढं मलाही प्रोत्साहन मिळेल की रोज मी यामध्ये बाजारभाव टाकू शकेन किंवा आणखी काही माहिती देऊ शकेन. तर आपण बघूया माझ्याकडे जो रिपोर्ट आहे या आठवड्याच्या याच्यापर्यंतचा की त्यात काय फरक झालेला आहे वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार. चोवीस ते एकतीस डिसेंबर आणि सोळा ते तेवीस डिसेंबर अशा आठवड्यांची आपण तुलना करणार आहोत मक्याच्या बाजारभावांच्या संदर्भात. अहिल्यानगरमध्ये मागच्या महिन्याच्या तुलनेत सा साडेबारा टक्क्यांची वाढ आहे आणि मागच्या आठवड्याच्या तुलनेत अर्धा टक्क्यांची वाढ होऊन आता सतराशे चार रुपयापर्यंत मक्याचे बाजारभाव पोहोचलेले आहेत. अकोल्यामध्ये पिवळ्या मक्याला मागच्या महिन्याच्या तुलनेत बारा टक्क्यांनी वाढ आहे आणि मागच्या आठवड्याच्या तुलनेत साडेतीन टक्क्यांची घट आहे, सतराशे सदुसष्ट रुपये दर आहे सरासरी. अमरावतीमध्ये देशी लाल मक्याला मागच्या महिन्याच्या तुलनेत साडेसहा टक्के आणि मागच्या आठवड्याच्या तुलनेत साधारण पाव टक्क्यांची वाढ आहे, सतराशे पाच रुपये बाजारभाव सुरू आहे. इतर प्रकारचा जो मका आहे तो सोळाशे छप्पन्न आहे, मागच्या महिन्याच्या तुलनेत साडेतेरा टक्के आणि मागच्या आठवड्याच्या तुलनेत साडेतेरा टक्के वाढ आहे आणि मागच्या आठवड्याच्या तुलनेत मात्र अर्धा टक्क्यांची घट आहे, म्हणजे फार ती विशेष नाही आहे. पिवळ्या मक्याला साधारण स्थिर आहे तो पंधराशे पन्नास रुपये मागच्या आठवड्या इतकाच. आता बुलढाण्यामध्ये मागच्या महिन्याच्या तुलनेत साधारण सतरा ते अठरा टक्क्यांची वाढ आहे पिवळ्या मक्याला आणि मागच्या आठवड्याच्या तुलनेत मात्र सव्वा टक्क्यांची घट आहे. एक लक्षात घ्या, वाढ आणि घट ही साधारण पाच टक्क्यांपेक्षा कमी असेल तर ते बाजारभाव स्थिर समजायला हरकत नाही. त्यापेक्षा जर वाढत असतील तर मात्र बाजारभाव कमी किंवा वाढले असं समजायला हरकत नाही.
तर इथे बुलढाणामध्ये पिवळ्या मक्याला सोळाशे बहात्तर रुपये बाजारभाव मिळतो आहे. छत्रपती संभाजीनगरला मागच्या महिन्याच्या तुलनेत अठरा पॉईंट तीन टक्क्यांनी वाढ होऊन दिलासा मिळाला, मात्र मागच्या मै आठवड्याच्या तुलनेत साधारण साडेतीन टक्क्यांची घट आहे. पिवळा मका या आठवड्यात किंवा हा आठवडा संपत असताना पंधराशे साठ रुपयावर आलेला आहे प्रति क्विंटल. धाराशिवमध्ये पंधराशे अकरा रुपये आहे आणि <coughs> मागच्या <coughs> सॉरी आठवड्याच्या तुलनेत दहा टक्क्यांची घट आहे आणि मागच्या महिन्याच्या तुलनेत नऊ टक्क्यांची घट आहे. आता धुळ्यामध्ये मागच्या महिन्याच्या तुलनेत साधारणपणे सव्वा चार टक्क्यांची वाढ आहे आणि मागच्या महिने आठवड्याच्या तुलनेत साडेतीन टक्क्यांची घट आहे. आता जो पिवळा मका विकला जातोय तो सोळाशे सोळा रुपयांवर. जळगावमध्ये देशी लाल मक्याला मागच्या महिन्याच्या तुलनेत साधारण साडेसात टक्क्यांनी जास्त बाजारभाव मिळाला, सोळाशे अठरा रुपये आहे. मागच्या आठवड्याच्या तुलनेत मात्र दीड टक्क्यांनी घसरण आहे. आता मुंबईमध्ये एक टक्क्यांची वाढ झालेली मागच्या आठवड्याच्या तुलनेत. मुंबईमध्ये बत्तीसशे पन्नास रुपये दर सुरू आहे, मागच्या महिन्याच्या तुलनेत मात्र सात टक्क्यांची घट आहे. नागपूरमध्ये मागच्या महिन्याच्या तुलनेत जवळपास साडेनऊ टक्क्यांची वाढ झालेली आहे, सोळाशे पस्तीस रुपये बाजारभाव आता मक्याचा सरासरी गेला आहे. मागच्या आठवड्याच्या तुलनेत मात्र दीड टक्क्यांची घट आहे. नंदुरबारमध्ये मागच्या महिन्याच्या तुलनेत तब्बल सत्तेचाळीस टक्क्यांची वाढ होऊन देशी लाल मका जो आहे तो बावीसशे नऊ रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. तर इतर प्रकारचा जो मका आहे तो साधारण सोळाशे एकतीस रुपयाला मिळतोय, मागच्या आठवड्याच्या तुलनेत साधारण पाव टक्क्यांची वाढ आहे. नाशिकमध्ये पिवळा आणि इतर प्रकारच्या मक्यानं मागच्या महिन्याच्या तुलनेत अनुक्रमे बारा आणि तेरा टक्क्यांची वाढ नोंदवलेली आहे. मात्र मागच्या आठवड्याच्या तुलनेत दोन आणि दोन पॉईंट एक टक्क्यांची घट घेऊन पिवळा मका सोळाशे सत्तेचाळीस तर इतर प्रकारचा मका सतराशे एकवीस रुपयांवर आहे. पुण्यामध्ये देशी लाल मका तेरा टक्क्यांनी वधारला आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत आणि मागच्या आठवड्याच्या तुलनेत पॉईंट तीन टक्क्यांची घसरण होऊन तो आता पंचवीसशे एकाहत्तर आहे. थोडक्यात वाढ घट ऐवजी फाय फायदाच दिसतो आहे. तर इतर प्रकारचा मका अठराशे पंचवीस रुपयांवर गेला आहे, दोन टक्क्यांची वाढ आहे मागच्या आठवड्याच्या तुलनेत. सोलापूरमध्ये देशी लाल मका जो आहे तो मागच्या आठवड्याच्या तुलनेत पॉईंट पंचवीस नी वाढून अठराशे बत्तीस झालेला आहे. मात्र मागच्या महिन्याच्या तुलनेत त्यात तब्बल पाच टक्क्यांची वाढ आहे, पाच पॉईंट दोन टक्क्यांची. इतर प्रकारचा मका मागच्या महिन्याच्या तुलनेत सहा टक्क्यांनी वाढून सतराशे अडतीसवर आला आहे. मात्र मागच्या आठवड्याच्या तुलनेत एक पॉईंट दोन टक्क्यांची घसरण आहे.
आता ॲव्हरेज जो आहे सगळ्या महाराष्ट्राचा तो मागच्या आठवड्यात होता सतराशे अठ्ठ्याऐंशी, या आठवड्यात आहे सतराशे चौऱ्याऐंशी, चार रुपयांचा फरक आहे. विशेष काही वाढ घट त्याच्यामध्ये नाही आहे. बाजारभाव स्थिर आहे, असे स्थिर राहू शकतात या सगळ्या याच्यामध्ये. येणाऱ्या काळामध्ये आपण नियमितपणे याची माहिती घेतच राहू. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. जोडून राहा. तुमचा दिवस शुभ राहो. धन्यवाद.